आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
सौरभ चव्हाण याचा खून करणाऱ्या शंकर टोनेला पुन्हा वाढीव 4 दिवसांची police कोठडी. विठुरायाची वाडी, तालुका kavathemahankal या गावातील सौरभ नामदेव चव्हाण या तरुणावर सोमवारी रात्री शंकर टोने याने चाकू हल्ला करून गंभीर जखमी केले होते. सौरभ चव्हाण याचा उपचारादरम्यान काल शुक्रवारी मृत्यू झाला होता. शंकर टोनेला यापूर्वी 4 दिवसांची police कोठडी मिळालेली होती. आज त्याची police कोठडीची मुदत संपल्यानंतर पुन्हा त्याला न्यायालयासमोर हजर केले असता पुन्हा 4 दिवसांची police कोठडी न्यायाधीशांनी सुनावलेली आहे. विठुरायाची वाडी या गावातील सौरभ नामदेव चव्हाण यांच्या बहिणीचा पाठलाग करून वारंवार त्रास का देतोस असे सौरभ चव्हाण याने विचारले असता आरोपी शंकर टोने यांनी तू कोण मला विचारणारा, तुझ्यामुळे मला खूप अडचण होते असे म्हणत शिवीगाळ करून शंकर टोने याने त्याच्या खिशातून चॉपर काढून सौरभ चव्हाण यांच्या डाव्या खांद्यावर मारून जखमी केले. परत शंकर टोने याने सौरभ चव्हाण यांच्या पोटात डाव्या बाजूस वार करून गंभीर जखमी करून खाली पाडले. यावेळी सौरभ याचा चुलत भाऊ रविराज हा शंकर टोने याला समजावत असताना त्याला देखील दमदाटी करून निघून गेला होता. यानंतर kavathemahankal police ठाण्याचे police निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या पथकाने आरोपी शंकर टोने याला तत्काळ अटक केली होती. त्याला न्यायालयात उभे केले असता 4 दिवसांची police कोठडी देखील मिळालेली होती. आज त्याची police कोठडीची मुदत संपणार होती. शंकर टोनेला kavathemahankal येथील न्यायालयात पुन्हा उभा केला असता मंगळवारपर्यंत त्याला police कोठडी सुनावण्यात आली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, MS Ayurveda शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर 100% उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क 9860980698. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.